आम्ही पाणी शुद्ध करण्यासाठी.
आता सांग.
माझे नाव श्रेयश आहे. मी इयत्ता 5वी शिकत आहे. आम्ही पाणी शुद्ध करण्यासाठी एक प्रयोग केलेला आहे. पहिल्यांदा आम्ही एक बिसलरीची बॉटल घेतली संपलेली व तिला मध्यभागातनं तिचे दोन तुकडे केले व पहिल्या तुकड्यात ते टोपण काढलं व तिच्या तोंडाला सुती कपडा बांधला. सुती कपडा बांधल्यावर इथं आतमध्ये आम्ही त्याच्यात कोळशाची बुकटी करून टाकली. त्याच्यावरती चाळलेल्या वाळूचा थर लावला व त्याच्यावरी न चाळलेल्या वाळूचा थर लावून त्याच्यामध्ये गढूळ पाणी टाकलेलं आहे व आम्ही त्याला थोड्या वेळासाठी शांत करण्यासाठी ठेवलं. तेव्हा आम्ही थोड्या वेळानं पाहिलं तेव्हा त्याच्यात स्वच्छ पाणी आलेलं दिसलं.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव भैरवनाथ सतीश तवले आहे. मी आता पाचवी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेलगाव आहे. मी आज तुम्हाला मी केलेला एक प्रयोग दाखवणार आहे. तो प्रयोग आहे जलशुद्ध पाणी. आम्ही पहिल्यांदा एक बॉटल घेऊन तिला मधातनं कापून त्या बॉटलीच्या वरचे टोपण काढलेले आहे व आम्ही एक सुती कपडा घेऊन बांधलेला आहे, तुम्ही पाहू शकता. पुन्हा आम्ही पहिल्यांदा कोळशाचा बुकटा करून टाकलेला आहे व नंतर आम्ही वाळू चाळून आम्ही टाकलेले आहे. त्याच्यानंतर मोठ्या वाळूचा स्तर टाकलेला आहे व आम्ही पुन्हा त्याच्यानंतर गढूळ पाणी टाकले. थोड्या वेळाने बघतो तर त्यात शुद्ध पाणी आलेले आहे, तुम्ही पाहू शकता.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी संजय मोरे. मी इयत्ता 5वीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेलगाव जागीर. आज मी जलशुद्ध पाणी करण्याचा प्रयोग केला आहे. तो प्रयोग मी तुम्हाला कसा करायचा ते सांगणार आहे. मी पहिल्यांदा एक प्लास्टिकची बिसलरीची मोकळी बाटली घेतली, तिला मधून अर्ध्यातून कापले. मग मी त्याचे वरचे टोपण असते, म्हणजे प्यायचे जिथून आपण पाणी पितो तेथून एक टोपण घेतले, टोपण काढले व त्याला कापड बांधले आणि कापूस ठेवला. त्यावर मी कोळशाच्या पुठ्ठ्याचा कोळशाचा थर ठेवला, ती ठेवली. मग त्याच्यावर मी चाळलेल्या वाळूचा थर टाकला आणि चाळलेल्या वाळूच्या थरावर मी न चाळलेला जाड वाळूचा थर टाकला आणि त्याच्यावर गढूळ पाणी टाकले. थोड्या वेळाने आम्ही पाहते तर आश्चर्यचकित झाले, कारण की याच्यातून तर शुद्ध पाणी निघत आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव समृद्ध आहे. मी इयत्ता 5वी शिकत आहे. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेलगाव जहागीर आहे. आम्ही आमच्या वर्गात आज जलशुद्धीकरण ह्या प्रयोग केलेला आहे. मी पहिले प्लॅस्टिकची बॉटल घेऊन त्याला अर्ध्यातून कापली आहे आणि त्याचं टोपण काढून एक सुती कापड बांधलेले आहे आणि नंतर कोळशाची भुकटी करून त्याच्यात टाकलेली आहे आणि चाळलेली वाळू टाकलेली आहे आणि नंतर न चाळलेली मोठी वाळू टाकलेली आहे आणि खडूळ पाणी टाकलेलं आहे. नंतर खडूळ पाणी टाकलेले आहे आणि परत थोड्या वेळानं येऊन पाहते तर ह्याच्यात शुद्ध पाणी आहे. तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.